आज मी चक्की करणार आहे. तर आता आपण गॅस चालू करून गॅसवरती कढई मांडूत आणि कढईत आपण एवढे शेंगदाणे टाकूत आणि शेंगदाणे आपण भाजून घेऊ, टरफलं निघते असे. तर अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेतले. तर आता आपण एका ताटात टाकूत आणि हातावरती चोळून त्याचे टरफलं काढून घेऊत अशा प्रकारे. तर मी अशा प्रकारे हातावर चोळून याचे टरफलं काढून घेतलेत. आता आपण गुळाचा पाक करून घेऊत. तर कढई मी गॅसवर तापवून घेतली. तर आपण एवढं तूप टाकू त्यात. तूप आपण विरघळून देऊ सगळं आणि सगळीकडे पसरून घेऊत आणि एवढा गूळ घालू त्यात. आता आपण गुळाचा पाक करून घेऊत. तर असा पूर्णपणे सगळा गूळ विरघळून घ्यायचा. मी पूर्णपणे गूळ विरघळून घेतला. आता आपण उलथन्याने असा हलवून घेऊ पाकाला. तर आता आपण एवढे शेंगदाणे बारीक केलेले घालू त्यात. इथे पाकामध्ये मिक्स करून घेऊ. तर मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला एका ताटामध्ये टाकून घेऊत. तर आता आपण ह्या मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ सगळं आणि उलथन्याने असं पसरून घेऊ सगळीकडे. असा गोल आकार करून घेऊ याचा. मी एवढ्या आकारामध्ये पसरून घेतलेला आहे. तर आपण थोडंसं थंड होऊन द्यावा, म्हणजे थोडंसं घट्ट होईल थंड झाल्याच्या नंतर. त्यानंतर आपण कट करून घेऊत. तर चकली थंड झालेली आहे. आता आपण ती बारीक बारीक कट करून घेऊत.
तर अशा प्रकारे मी बारीक बारीक तुकडे करून घेतले चकलीचे. तर अशा प्रकारे चकली झालेली आहे आपली तयार. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.